केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या सगळ्याच्या संदर्भात स्वतः रक्षाताई खडसे आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय पत्रकार परिषद होती, काय विषय होता हा सगळा,
आज पत्रकार परिषद ही मी पहिल्यांदा म्हणजे मंत्री झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आज माझी इथे जळगाव रेस्ट हाऊसला झाली. आणि मुख्य जो विषय होता की बनाना क्लस्टर जळगाव जिल्ह्याचं हे डिक्लेअर झालेलं आहे केंद्राच्या हॉर्टिकल्चर योजनेमध्ये, की ज्यासाठी मागच्या 4 वर्षापासून मी प्रयत्न करत होती. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जळगाव जिल्हा हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. अनेक वेळा विषय इथे निघाले की केळीसाठी इथे काही केलं जात नाही किंवा उद्योग आणले जात नाही. तर या क्लस्टरच्या माध्यमातून एक मोठी चालना जळगाव जिल्ह्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. या क्लस्टरच्या अंतर्गत इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं जाणार आहे की ज्या माध्यमातून लोकांना केळीच्या संदर्भात सगळी माहिती दिली जाणार आहे, अवेअरनेस प्रोग्राम इथे केले जाणार, इथे हायटेक लेवलची लॅब इथे उपलब्ध केली जाणार आहे. एक्सपोर्ट आपण जास्त केळी इथून कशी करू शकू याच्यासाठी सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इथे उभं करायचा प्रयत्न करतोय. कारण की आज आपण बघू शकतो की म्हणजे एका दिवसाला 10,000 टन केळी माल इथे म्हणजे उत्पन्न होत असतो, पण पाहिजे तसं एक्सपोर्टचं मार्केट असूनसुद्धा आम्ही करू शकत नाही, कारण आमच्याकडे फॅसिलिटी इथे नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये इथून केळी एक्सपोर्ट होत असते आणि जास्त डोमॅस्टिक मार्केटवर अवलंबून असते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा मार्केटही खाली जातं, जे व्यापारी आहेत ते पण त्यांची मनमानी इथे करत असतात. म्हणून एक मार्केटही स्टेबल झालं पाहिजे, चांगलं इंटरनॅशनल मार्केट शेतकऱ्यांना उपलब्ध झालं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना चांगले पैसे तिथे मिळू शकतात. आणि म्हणून एक्सपोर्ट क्वालिटी ची केळी इथे उत्पन्न करता आली पाहिजे. त्यासाठी सगळी माहिती, सगळं जे लागणारं त्यांना इथे उपाययोजना आहे त्या करता आल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या क्लस्टरमध्ये घेणार आहोत की ज्याचा फायदा भविष्यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या आणि त्याचबरोबरीने प्रयत्न आहे की नंदुरबार असेल, धुळे असेल, इथल्या शेतकऱ्यांना पण त्याचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे.
हे कधीपर्यंत सुरू होईल असं वाटतं एक केळी क्लस्टर आपल्याला?
आता मागच्या आठवड्यामध्ये याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. आता त्याची पुढची बरीचशी प्रोसेस आहे. या सगळ्या येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये सगळ्या प्रोसिजर होतील, कारण की याच्यावर एजन्सी अपॉइंट होऊन ते प्रॅक्टिकली इथे व्हिजिट करतील, त्याचं DPR तयार होईल. पण आज त्या समावेश होणं हे अत्यंत गरजेचं होतं, कारण की आपण बघू शकता की देशामध्ये फक्त 12 क्लस्टर आहे आणि माझा आग्रह नेहमी होता की या 12 क्लस्टरमध्ये आपला जळगाव जिल्हा आला पाहिजे आणि तो आलेला आहे. पण नक्कीच मी आपल्याला सांगते की या येणाऱ्या वर्षभरामध्ये ह्या सगळ्या प्रोसिजरमधनं जाऊन याच्यावर काम सुरू होईल आणि माझासुद्धा प्रयत्न राहील व्यक्तिगत की लवकरात लवकर जेवढं आम्हाला करता येईल तेवढं लवकरात लवकर आम्ही करायचा प्रयत्न करू.
ताई, या ठिकाणी आपण बघतोय की आपण केळी फळाच्या विषयी चर्चा करतोय, मात्र केळीचं फळ काढल्यानंतर झाड जे शिल्लक राहतं त्याच्या खोडावरती प्रक्रियेसाठी काही आहे का?
बघा, केळीचं जे खोड आहे, जे आपण स्टेम म्हणतो, की ऑलरेडी त्याचं एक पायलट प्रोजेक्ट आपण म्हणू शकतो की भुसावळला सुरू आहे एक प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातनं, पण त्याचं वायबिलिटी अजून येत नाही आहे. तर त्याच्यावर सुद्धा साईड बाय साईड आम्ही काम करतो, जे की बनाना त्या पल्पपासनं जे आहे, जे स्टेममधनं जो पल्प निघतो त्याच्यापासनं आपण पेपर बनवू शकतो का, पण ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तो वायबल झालं पाहिजे, मार्केट उपलब्ध झालं पाहिजे. जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत आज ते बोलणंसुद्धा चुकीचं असं मला वाटतं. त्याच्यावरही साईड बाय साईड आम्ही काम करतोय, पण जे क्लस्टरची जी मी माहिती दिली त्याच्यावर ऑलरेडी आम्ही केंद्र सरकार अपेडासोबत सुद्धा, म्हणजे ॲग्रिकल्चर विभाग आहे, हॉर्टिकल्चर विभाग आहे, राज्य सरकारचं हॉर्टिकल्चर विभाग आहे, त्याच्यानंतर जे एक्सपोर्टर आहेत ह्या सगळ्यांसोबत रेल्वेचा खूप मोठा रोल याच्यामध्ये येणार आहे. कारण की भुसावळ जंक्शन आपल्याकडे आहे, आज एवढी मोठी उपलब्धी आपल्याकडे आहे, तर डायरेक्ट आपण भुसावळवरनं GNPTला कसं केळी पाठवू शकतो याच्यासाठी सुद्धा आम्ही रेल्वे मंत्रालयासोबत काम करतो. आज ह्या सगळ्या गोष्टी कॉन्क्रीट आहे की ज्याचा फायदा शेतकऱ्यांना होणारच आहे, म्हणून आज मी क्लस्टरवरच स्पेसिफिक बोलले.
तर या ठिकाणी तुम्ही म्हटलं की केळी एक्सपोर्टसाठी प्रयत्न केला जाणार आहे, मात्र आजपर्यंत पाहिलं तर युरोपीय देशांनी आपल्या इकडची केळी नाकारली आहे, रसायनाचा रेसिड्यू जास्त येत गेल्यामुळे नाकारली, फक्त आखाती देश आपली केळी स्वीकारतात.
असं नाही आहे. बघा, केळीला मार्केट तर नक्कीच आहे, पण तुम्ही बघू शकतात की लोकांचं कौल आता हळूहळू मग आपल्या देशात असेल किंवा परदेशात असेल, आता ऑर्गॅनिककडे वाढत चाललेलं आहे. कारण की केमिकल कोणतेही खाद्यपदार्थ असेल त्याचे डिसॲडव्हान्टेजेस आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बरेचसे आजार, कॅन्सर, आता नवीन नवीन आजार त्याच्यावर येत आहे, त्याच्यामुळे हे घातकच आहे. म्हणून केंद्र सरकार पण प्रयत्न करते आहे की आता हळूहळू शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगकडे घेऊन जाण्यासाठी, आणि त्यासाठी सुद्धा काम सुरू झालेलं आहे. काही शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंगसुद्धा आता करायसाठी म्हणजे पुढे येऊ लागलेले आहे. आणि ऑर्गॅनिक फार्मिंग आत्ताच आपण असं नाही म्हणू शकत की सगळंच मार्केट ऑर्गॅनिक तयार होऊन जाणार आहे, त्याला वेळ लागणार आहे आणि तेवढा वेळ आपल्याला द्यावाच लागणार आहे. आणि जो कोणी शेतकरी आहे जो 100% ऑर्गॅनिक फार्मिंग करतोय तर त्याला तर भाव चांगला मिळणारच आहे आणि त्याची डिमांड तर ऑलरेडी आहेच, आपल्या देशातही डिमांड आहेच, पण उत्पादक तेवढं नाही आहे.
तर एक शेवटचा राजकीय प्रश्न आहे माझा. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही सांगितलं होतं की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि त्या दृष्टीने तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र गेल्या 2 दिवसांपूर्वी पाहिलं पुन्हा एकदा हे दोघे नेते एकमेकांच्या विरोधामध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची या सगळ्या संदर्भात?
प्रतिक्रिया नक्कीच बघा, मी मागे ह्या संदर्भात बोललेली आहे. आज नाथाभाऊ असतील, गिरीशभाऊ असतील, हे दोघं नेते माझ्या जवळचे नेते आहे. आज नाथाभाऊ परिवारातले आहे, आज गिरीशभाऊ आमचे नेते आहे. त्यांनी नेहमी मुलीसारखं माझं प्रेम केलं, लक्ष ठेवलं.
पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, पण शेवटी ते सिनियर आहे, मलाही बोलायला काही गोष्टी मर्यादा आहे या सगळ्या गोष्टींवर बोलायला, पण माझे प्रयत्न मी सुरू ठेवेल. बघू आता त्याला कधी यश येतं.
तर ह्या होत्या रक्षा खडसे. त्यांनी म्हटलेलं की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये जरी वितुष्ट असलं तरी पुन्हा एकदा समेट करण्याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.